चारा आणि इतर मागण्यांसाठी गोशाळा संस्थापक कीर्तनकार भगवान कोकरे महाराज यांचं आमरण उपोषण. चाऱ्याअभावी लोटेतील गोशाळेतल्या 1100हून अधिक गायींच्या जीवन मरणाचा प्रश्न. संस्थेच्या नावावर जमीन नसल्याच्या मुद्द्यावरून सरकारनं अनुदानही थांबवलं. चारा विकत घेण्यासाठी संस्थेकडे निधी देखील नाही. चारा आणि इतर मागण्यांसाठी गोशाळा संस्थापक कीर्तनकार भगवान कोकरे महाराज यांचं आमरण उपोषण सुरू. मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण मागे न घेण्याचा कोकरे महाराज यांचा निर्धार.
सर, हिंदुत्ववादी सरकार आहे. गायींच्या चाऱ्यासाठी तुम्हाला उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. काय नेमकं?
माझी अपेक्षा एवढीच आहे, सरकारने जी आपलं राज्यमाता गोमाता जाहीर केल्याप्रमाणे प्रति गोवंश 50 रुपये जे अनुदान आहे ते तत्काळ गोशाळांच्या खात्यात जमा करावं. अन्यथा महाराष्ट्रातल्या गायी अन्न अन्न पाणी पाणी करून तडफडून मरतील आणि त्याचे शाप आपल्याला लागतील. आणि म्हणून त्यांचं लक्ष वेधण्याकरता मी एक या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून उपोषण करतो आहे. आणि आज आमच्या गोशाळेमध्ये 1100 गायी सगळ्या आहेत की ज्या भाकड आहेत, रस्त्यावर सोडलेल्या, शेतकरी आणून सोडलेल्या. त्या गोशाळांच्या माध्यमातून जे गोवर्धन गोवंश सेवा केंद्रातले आमचे 25 लाख रुपये गेले 3 वर्ष शासनाकडे पडून आहे आणि आज आम्ही टक्केवारीने पैसे वापरतो आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला शिफारस केली होती, शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलं होतं, तत्कालीन पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी शिफारस केली, तरीसुद्धा झालं नाही. आणि पालकमंत्री साहेबांनी स्वतः वचन दिलेलं आहे मला की महाराज मी गोशाळेच्या चारा गाया जागेचा प्रश्न सोडवतो. तर तेवढं फक्त त्यांनी हा प्रश्न जर सोडवला तर खूप मोठं काम होईल. आणि आमचं लाईट बिल जे 5.5 लाख रुपये आहे ते माफ करावं, कारण आम्हाला भरण्याची आमची गोशाळा ही काही उत्पन्न देणार नाही किंवा तबेला नाही, हे एक अनाथ गायींचं सेवाश्रम आहे आणि त्याच्यामुळं आमची ही मागणी शासनाने मान्य करावी एवढी विनंती आहे. एकतर मी मागण्या मान्य करून उठेन किंवा एकतर या ठिकाणी माझी डेड बॉडी जाईल, या दोन याच्यावरती, कारण हे 5वं उपोषण आहे, आता मात्र माघार घेणार नाही.